मंडळी नमस्कार. मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब्स करून माझा उत्साह द्विगुणित करणाऱ्या माझ्या सर्वच बंधू भगिनींचे मी मनपूर्वक आभार मानतो. मित्र हो, स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षानंतरही देशातील गोरगरिबांची दयनीय अवस्था व त्यांना निरनिराळी प्रलोभने देणाऱ्या पुढाऱ्यांची वारेमाप जुमलेबाजी यात यांच्या या फसव्या आश्वासनांना बळी पडणाऱ्या गोरगरिबांची होणारी दयनीय अवस्था याची अतिशय मार्मिक सांगड चाळीसगाव येथील सुप्रसिद्ध कवी गझलकार आदरणीय शिवाजी साळुंखे सरांनी आपल्या पंधरा लाख या गझलेतून घातलेली आहे. चला तर ऐकूया पंधरा लाख पंधरा लाख. देवाजीला रोज साकडे, देवाजीला रोज साकडे घालत असतो, देवाजीला रोज साकडे घालत असतो, सुखी ठेव बाहेच मागणे मागत असतो, सुखी ठेव बाहेच मागणे मागत असतो. कुटुंब वत्सल पामरापरी नित्य राबतो, अहो नित्य राबतो. कुटुंब वत्सल पामरापरी नित्य राबतो, अहो नित्य राबतो. कष्ट उपसुनी घाम निरंतर, कष्ट उपसुनी घाम निरंतर गाळत असतो, हा गाळत असतो. सुखी ठेव बाहेच मागणे मागत असतो, सुखी ठेव बाहेच मागणे मागत असतो. दाह पेटता वीत भराच्या खळगी मधला, अहो खळगी मधला. दाह पेटता तीव्र भराच्या खळगी मधला, अहो खळगी मधला. ढेकर येते शिळ्या भाकरी, ढेकर येते शिळ्या भाकरी, दाबत असतो तो दाबत असतो. सुखी ठेव बाहेच मागणे मागत असतो, सुखी ठेव बाहेच मागणे मागत असतो. नको वाटते पुस्तक जेव्हा खिन्न मुलाला, अहो खिन्न मुलाला. नको वाटते पुस्तक जेव्हा खिन्न मुलाला, अहो खिन्न मुलाला. श्लोक मनाचे मी गातो, श्लोक मनाचे मी गातो, तो नाचत असतो, अहो नाचत असतो, तो नाचत असतो.
सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. कठीण भारी दारिद्र्याचे जीवन जगणे, त्याचे जीवन जगणे. कठीण भारी दारिद्र्याचे जीवन जगणे, त्याचे जीवन जगणे. सरणावरती जिवंतपणी, सरणावरती जिवंतपणी दाहत असतो, अहो दाहत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. सायकीला सायकलीचा हट्ट धरुनी गाल फुगवते, अहो गाल फुगवते. सायकलीचा हट्ट धरुनी गाल फुगवते, अहो गाल फुगवते. खांद्यावरती घेत मुलीला, खांद्यावरती घेत मुलीला दौडत असतो, तो दौडत असतो, तो दौडत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. पंधरा लाख जमेत आपुल्या खात्यामध्ये, त्याच्या खात्यामध्ये. पंधरा लाख जमेत आपुल्या खात्यामध्ये, अहो खात्यामध्ये. याचे अमिष किरण मुलाला, याचे आमिष किरण मुलाला दावत असतो, अहो दावत असतो, तो दावत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. देवाजीला रोज साकडे, देवाजीला रोज साकडे घालत असतो, तो घालत असतो, तो घालत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो. सुखी ठेवबा हेच मागणे मागत असतो, मागत असतो. धन्यवाद.